आज अचानक वाचता वाचता एक कविता वाचली सुरेश भट यांची तर कवितेत ते म्हणतात की मी कुणाला कळलो नाही मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटेत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी खोर पळलो नाही केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळलो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो हल नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी पुरवळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही